नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. दुपारीच मी पूजेचा व्हिडिओ पाठवला आज सोमवार असल्यामुळे आणि आज आहे नारळी पौर्णिमा आणि बहिणीने भावाला राखी बांधायची असते. तर आता माझी मुलगी तिच्या भावांना राखी बांधून घेणार आहे. राखी बांधायच्या आधी मुलं म्हणाली, मम्मी पहिले केक कापून घेऊ, म्हणून पहिले मुलांनी अक्षमान करून घेतले. सगळ्यांचे मी फक्त फोटोज टाकले.
Happy birthday to you. Happy birthday dear mummy.
Cake कापल्यानंतर सगळ्यांना मी चारून दिला, कारण मी स्वतः काही केक खात नाही.
Find the real, find the real me. So let's go. Seize the feeling. 'Cause you know it's time for the meaning. Now we show.
सगळ्यांना केक चारून झाल्यानंतर वैष्णवीने सगळ्यांना राखी बांधून घेतली. राखी बांधून छान त्यांना ओवाळले, मिठाई चारली. अशा प्रकारे रक्षाबंधनाचा कार्यक्रम झाला आमचा. आणि त्यानंतर तिने त्यां भावांसाठी शेवयाची खीर बनवली होती, ती खायसाठी दिली. आणि स्वयंपाक झाल्यानंतर सगळ्यांची जेवणं झाले. जेवण साधेच बनवले होते. अशा प्रकारे आमचा रक्षाबंधनाचा आणि वाढदिवसाचा कार्यक्रम साजरा करण्यात आला. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.